नमस्कार मित्रांनो, मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो माझ्या शेतकरी मुलगा या यूट्यूब चॅनलवरती. तर हा माझा मित्रांनो सोयाबीनचा प्लॉट आहे. तर याच्यावरती बघू शकता तुम्ही भरपूर प्रमाणात अळी आहे, येलो मोझॅक पण आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला याचे मा यामागची कारणे सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ चांगला वाटल्यास शेअर करा. तर मित्रांनो, हा माझा सोयाबीनचा प्लॉट आहे. याच्यामध्ये मी दोन बॅग बूस्टर कंपनीचं जे एस त्र्याण्णव झिरो पाच हे सोयाबीन पेरलेलं आहे. त्यासोबत सिंगल सुपर फॉस्फेट पण पेरलेलं आहे. तर मित्रांनो, ज्या प्रकारे मी म्हटलं होतं की मी या सोयाबीनवर येलो मोझॅक का आला, एवढ्या प्रमाणामध्ये अळी का आली, तर त्याची कारणे सांगणार आहे. तर सगळ्यात पहिलं कारण म्हणजे या सोयाबीनवरती फक्त एकच फवारणी झालेली आहे, ज्यामध्ये मी बारा एकसष्ट शून्य शून्य घेतलं होतं, सोबत अदामा कंपनीचं बॅराझाईट, सोबत बुरशीनाशक म्हणून रोको घेतलेलं होतं. तर मित्रांनो, या प्लॉटमध्ये ती एक फवारणी झाल्याच्या नंतर एकतर आमची चुकी म्हणजे की त्याच्यामध्ये आम्ही पांढऱ्या माशीसाठी कोणतंच औषध घेतलेलं नव्हतं. दुसरी चूक म्हणजे सारखं पावसाचं वातावरण असल्यामुळे आम्ही इथे दुसरी फवारणी काढू नाही शकलो. बघू शकता मित्रांनो की या सोयाबीनला भरपूर प्रमाणात शेंगा असून पण काही शेंगांची गळ झालेली आहे. तर ज्या शेंगा आहे त्या अजून भरायच्या आहे. आता मित्रांनो, याच्यामध्ये आम्ही ज्या टाईमला तिसरी फवारणी करायला पाहिजे त्या टाईमला आमची दुसरी फवारणी चालू आहे. तर त्यामध्ये मी बुरशीनाशक म्हणून अदामा कंपनीचं शमीर घेतलं आहे. त्यामध्ये ट्युबिकोनाझॉल प्लस कॅप्टॅन हे घटक आहे.
त्याचबरोबर मित्रांनो त्याच्यामध्ये बूस्टर कंपनीचं जानदार म्हणून जे औषध येतं, सेम कोराजनसारखंच काम करतं, तर ते घेतलेलं आहे. त्याचबरोबर मित्रांनो मी याच्यामध्ये दाणा भरण्यासाठी आणि सोबतच शेंगांची गळ कमी होण्यासाठी तेरा झिरो पंचेचाळीस घेतलं आहे. त्यामध्ये नत्र आणि पालाश दोनच घटक असतात. हे चौथं म्हणजे त्यासोबत घेतलेलं आहे आम्ही बादशाह, जे पांढऱ्या माशीसाठी उत्तमरित्या काम करतो आणि पांढऱ्या माशीमुळेच येलो मोजॅकचं प्रमाण पण खूप वाढतं. तर त्याला कंट्रोल करण्या करण्यासाठी आम्ही बादशाह हे औषध घेतलं आहे. ते पावडर फॉर्ममध्ये असतो मित्रांनो आणि त्याचे रिझल्ट पण खूप छान आहे. सोबतच मित्रांनो पावसाचं वातावरण आहे म्हणून आपली फवारणीचा काहीतरी रिझल्ट व्हावा म्हणून त्यासोबत आम्ही पूर्वा कंपनीचं सेवर हे स्टिकर पण घेतलेलं आहे. तर मित्रांनो तुम्ही या फवारणीचा रिझल्ट काय होते ते बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, चॅ व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ चांगला वाटल्यास शेअर पण करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो तुम्हाला ही फवारणी कशी वाटली ते व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही सांगू शकता आणि माझ्या यूट्यूब चॅनलला मित्रांनो तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा यानंतरचा कोणता व्हिडिओ तुम्हाला पाहिजे आणि व्हिडिओला शेअर पण करा. धन्यवाद.